सोलापूर शहर जिल्हा ऑटोरिक्षा संघटनेच्या वतीने सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी सर्व चालकांच्या वतीने मतांची ओवाळणी देऊन प्रणिती शिंदे यांना लोकसभेत पाठवण्याचा निर्धारही करण्यात आला. मागील 2 वर्ष भाजपच्या खासदारांनी कोणतीही विकासाची कामे केलेली नाहीत. भाजपकडून केवळ फसवी आश्वासने देण्यात आली. त्यामुळे यावेळी सोलापूरची लेक म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजयी करण्याचा निर्धारही रिक्षाचालक संघटनेच्या वतीने करण्यात आला. दरम्यान सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर शहर जिल्हा ऑटोरिक्षा चालक संघटनेच्या वतीने बुधवारी प्रणिती शिंदे यांच्याशी संवाद साधून आपला पाठिंबा जाहीर केला. मुद्द्याचं बोला ओ या अभियानांतर्गत संवाद साधत असताना रिक्षा चालकांनी यावेळी त्यांच्या दैनंदिन व्यवहारात येणाऱ्या समस्या मांडल्या. पेट्रोल, सीएनजीच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत. यावेळी सोलापूरच्या खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजयी करण्याचा निर्धारही रिक्षाचालक संघटनेकडून व्यक्त करण्यात आला. गेल्या 10 वर्षांपासून सोलापूर शहराचा विकास रखडलेला आहे. त्यामुळे यावेळेस सोलापुरातून आपल्या हक्काचा उमेदवार निवडून येणे गरजेचे आहे. म्हणून सोलापूर शहर व जिल्हा ऑटोरिक्षा चालक संघटनेने स्थानिक उमेदवाराला निवडून देण्याचा निर्धार केला आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करणार असल्याचे रिक्षाचालक संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले.
10 वर्ष आपण बघितले तर दोन वेळा त्यांनी खासदार बदलले, ते काही विकास झालेला नाही. आलेला निधी सुद्धा वापस गेलेला आहे. त्याकरता आपलं प्रणितीताई शिंदे हे विकास काम करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून आपलं काही काही करून प्रणितीताई शिंदे ताई यांना निवडून द्यायचं सगळेजण आपण प्रयत्न करू.
पुढे येऊन बोला, पुढे येऊन बोला. मागील मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला होता, जे ड्रायव्हर विरोधी कायदा, त्या कायद्याच्या विरोधात आमची संघटना सातत्यानं आवाज उठवत होती. त्या प्रसंगी आम्ही ताईंना एक निवेदन दिलं होतं, ताई, जो ड्रायव्हर विरोधी कायदा जो आहे, जो अपघात झाला तर 10 लाख रुपये दंड आणि 7,000 रुपये सजा. तर आम्ही ताईंच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना एक निवेदन दिलं होतं, ताई, आपल्या माध्यमातून हा काळा कायदा रद्द व्हावा यासाठी आपण त्यांना विनंती करावी. आज ताईंच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि तो कायदा रद्द झालेला आहे. म्हणून आम्ही सर्व रिक्षा चालक ताईंना सपोर्ट करतोय. आमच्या हक्काची ताई प्रणिती ताई, आमचा उमेदवार, आमचा खासदार, आमची ताई.
महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत. त्या आमदारापैकी एक महिला आमदार तुमच्यासाठी काय केली, एक रिक्षा भवन बांधून दिली. नंतर बी आपल्याला त्यांच्या माध्यमातून भरपूर काय मिळेल. शिंदे साहेबांना विनंती केल्यानंतर ते आपल्याला करून दिले, त्याचा आपण आता काल परवा उपयोग केला आहे. त्यात आपण सगळ्यांनी मिळून ताईचा नावाचा जय जयकार करून ताईला भरपूर मतांनी निवडून आणायचं आपलं काम आहे. शिंदे साहेब ताई ही पहिल्यापासून आहे. सध्या ताई मला ओळखत नाही की हा भाग वेगळा आहे, परंतु ती रिक्षा भरून खरं माझ्यामुळे झाले. मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडले, आमच्या एक रिक्षावाल्याचं घर बसवा. ज्यावेळेस ते बसवलं तर त्यांनी म्हणजे काय तर प्रस्ताव ठेवा, मग ती चोपड्याच्या माध्यमातून ती बांधलं, ती काय ते थोडा व्यक्ती आला, हा भाग वेगळा. परंतु आज ताईच्या मागे आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर, त्यावर दुसऱ्यांदा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते. जे 1700 रुपये त्याची सगळी फी होती, आज तिथं आपल्याला एजंट मार्फत 6.5 लाख 5.5 लाख इथपर्यंत रक्कम मापावं लागते. तर त्याच्यावर आपलं नियंत्रण आणायचं आहे. जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडावं लागतं. त्यांनी स्वतःची बायको सोडली, आपल्याला बायका देखील सोडावं लागतं. माफ करा.
प्रथमतः सोलापुरातील सर्व रिक्षा चालकांचा प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा मी डिक्लेअर करतो. आणि बऱ्याच दिवसापासून असं होतं की बाबा आपल्या सोलापुरामध्ये तरुण तडफदार खासदार पाहिजे होता आपल्याला. मागच्या 5 वर्षामध्ये आपण दिलं बनसोडेला, काय केले त्यांनी? काहीच नाही केले. त्याच्यानंतर सिद्धेश्वर स्वामीला दिलं, काही सुद्धा केलं नाहीत. पण आपण जसं दिवाळीला आपण ज्या वेळेस आपण बहिणीकडे जातो, आपल्या ओवाळणी देतो भाऊबीजीची, ह्या टायमाला रक्षाबंधन आणि भाऊबीजीची ओवाळणी ही ताईंना मतांनी देऊन त्यांना खासदार करून दिल्लीत पाठवायचा आहे. आमच्या ताई जी आहेत गोर गरिबांसाठी सदैव तत्पर, फोन करू दे अथवा न करू दे, कायमस्वरूपी आमच्या पाठीशी राहणार ह्या ताई आहेत. आम्ही आम भावाला जर त्यांनी नाही विसरले तर आम्ही बहिणीला कसं विसरणार? आम्ही आमच्या बहिणीला कसं विसरणार? आम्ही सदैव राहणार, कायमस्वरूपी राहणार. हा रिक्षावाल्याचा जाहीर वचन आणि पाठिंबा राहील.
परमिटची फी घेतो. ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला 1 रुपया ना घेते. आमच्या रिक्षावाल्याचे परमिट तिने ताईने दिले, 5000 परमिट वाटप केले. आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनसोडे साहेब आज काही पण काम केले नाही. अजून विधानसभेमध्ये आरटीओने 15-15 18-18 हजार रुपये दंड मारत होतं. मग त्या टायमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या माध्यमात जाऊन, ताई विधानसभेमध्ये रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही, असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे. आज आम्ही सगळे रिक्षावाले, तुम्ही जे पॅसेंजर बसतात सोलापूर जिल्ह्यामधले आपण सगळ्याला सवारी करतो, त्यांना आमची ताईचे कामं शहरमध्येमध्ये काय काय झाले, तुम्ही रिक्षावाले नुकते जर त्यांचे ॲड्रेस येत नाही. आमची ताई आमचं फार भरपूर काम करतात, शहरमधलं काम बघा. अजून ताईला तुम्ही निवडून द्या, आपले रिक्षावाल्याकडनंच आपली ताई निवडून येणार. ॲडव्हर्टायझिंग आपले रिक्षावालेच फार करणार, कोणी करणार नाही. त्या तुम्ही लक्ष देईल. अजून हिच्या पुढं तुम्हाला जे जे होईल ते आपले ताई खासदार झाल्यावर आपले जे मंडळ आहे, मंडळाचा आज दुसरं श्रेय घ्यायला लागलेत मंडळासाठी. ताई विधानसभेमध्ये महामंडळ रिक्षावाल्याला ताई उठाव गेलेत. आज काय करायला ते आम्ही केलो म्हणून पेपरात द्यायला लागलेत, हा चुकीचा आहे. आज मंडळ हा ताईच दिलेले आहेत. आपण भरघोस घोषणा ताईंना मंडळ मतदान करा, आमची हे अपेक्षा आहे. आपण सगळेजण मिळून ताकदीने लावू म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी ऑटो रिक्षा संघटनेचे शहराध्यक्ष विकास काळे, संघटनेचे प्रमुख सल्लागार दिलीप खंदारे, संघटनेचे सेक्रेटरी सुनील शरणप्पा माने, संघटनेचे खजिनदार नागेश माने, शिवाजी साळुंखे, संस्थापक अध्यक्ष आतिश शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष महेश बनसोडे, सोलापूर शहर सचिव सूरज जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
की मागच्या 10 वर्षात या सोलापुरात जे भाजपचे खासदार होते त्यांनी काहीही या सोलापूरसाठी केलं नाही. ना साधी पाईपलाईन आणू शकले, ना एक रोजगार आणू शकले, ना साधी विमानसेवा सुरू करू शकले आणि वर तर महागाई पण कमी करू शकले नाही. जे वचन आपल्याला दिलेलं की महागाई कमी करू किंवा 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देऊ, ते काहीही या ठिकाणी भाजप सरकारकडून झालं नाही आहे. आणि म्हणून आज जेव्हा त्यांचे उमेदवार येतात तेव्हा मागच्या 10 वर्षात काय काम केलं आहे ते दाखवू शकत नाही आहेत. आणि म्हणून जो प्रचार असतो त्याचं विषयांतर करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा त्यांचं षडयंत्र आहे. आज सोलापूरची जनता त्यांना सांगते की मुद्द्याचं बोला, मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं हे या ठिकाणी सांगा आणि मुद्द्यावर आम्ही त्यांना आणणार आहोत. चिमणी मी सांगितलं, चिमणी पाडली घाई गडबडीत, पण विमानसेवा पण अनेक असे प्रश्न आहेत, अनेक असे वचन आहेत जे भाजप सरकारने दिलेत, पण त्याची पूर्तता होऊ शकली नाही. लोकांचा फक्त वापर करण्यात आला मताधिक्यासाठी, लोकांना दिशाभूल करण्यात आलं आणि आज ज्या लोकांनी त्यांना प्रेमापोटी मतदान केलेलं त्याच लोकांचा विश्वासघात होत आहे. त्यांच्या पोटावर पाय देण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. ह्याच्यापेक्षा मोठा काय पाप असू शकतो? आणि जेव्हा त्यांना विचारतं की तुम्ही मागच्या 10 वर्षात काय केलं, तेव्हा ते वेगळीकडेच प्रचार घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण लोक आता भोळी नाही आहेत आणि लोकांना पण एवढं तुम्ही वेडं समजू नका. लोक हुशार आहेत, सुज्ञ आहेत आणि 100% यावेळेस लोक त्यांना त्यांची जागा दाखवतात. या ठिकाणी सगळ्या रिक्षावाल्यांनी सोलापूरचे जेवढे आहेत त्यांनी या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते.
थोडं आवटे सर, थोडं मागे. नाही रे, मला वशायला इकडं.
आणि त्यांनीच आज मुद्द्याचं बोला ओ हा प्रश्न सामान्यांचा सोलापूरच्या विकासाचा हा कॅम्पेन आमचा आम्ही लॉन्च करत आहोत. पण रिक्षावाल्यांनी मला आज पाठिंबा दिला, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि खरंच मला असं वाटतं रिक्षावाला हे रिक्षावाल्यांचा आवाज हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. आज इंधन दरवाढ असू देत, CNG मध्ये दरवाढ असू देत, दुष्काळात 13वा महिनाच सगळ्यांसाठी या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण का एकीकडे महागाई, आणि दुसरीकडे रेशन दुकानात माल मिळत नाही, रॉकेल मिळत नाही, कसं जगावं? आत्ताच मी या ठिकाणी मोहोळवरून येते, तिथे पण शेतकरी त्रस्त झाल्यात. एका तर शेतकरी सांगितलं की चपलेवर पण या ठिकाणी GST आहे. समोरून पैसे देण्याचं नाटक करतात पण मागून GST एवढा आवाढव्य लावतात. सामान्य गोरगरीब शेतकरी महिला कसे जगतील ह्या देशात आणि ह्या सोलापुरात? आणि म्हणून आता सत्ता बदल मला असं वाटतं झाली पाहिजे लोकांसाठी. ही लढाई आमच्या सगळ्यांची लढाई आहे आणि ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे. रिक्षा कामगार असतील, रिक्षावाले असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची ही लढाई आहे.
प्रणितीताई, तुम आगे बढ़ो.